नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. नवोदय किंवा scholarship किंवा स्पर्धा परीक्षा इत्यादींसाठी अत्यंत उपयुक्त माहिती आपण बघणार आहोत. कृपया व्हिडिओ स्किप न करता लक्षपूर्वक बघा आणि चॅनलला नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक शेअर करून कमेंट्स करा. चला तर आपण सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा, उतार्याचे वाचन कसे करावे आणि उतार्याचे वाचन करून आकलन करून त्यावरील प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने लिहावे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. उतारा वाचन आणि त्यावरील प्रश्न उत्तरे. तर बघा, उतारा. एडिसनने विजेच्या दिव्याचा शोध लावला, त्यासाठी पराकोटीचे परिश्रम घेतले. त्याला अक्षरशः शेकडो वेळा अपयश आले, पण तो थकला नाही, थांबला नाही. त्याची इच्छाशक्ती जबरदस्त होती. प्रत्येक अपयशानंतर तो नव्या जोमाने प्रयोग करीत असे. अखेरीस 1150 प्रयोगानंतर त्याला यश आले. एडिसनच्या या शोधाने माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. एडिसनच्या मनात तीव्र इच्छा होती म्हणून तो यशस्वी झाला. इच्छेचे सामर्थ्य प्रचंड असते, आपण हे लक्षात घेतले पाहिजे. जो चालतो त्याचे भाग्यही चालते, जो चालतो त्याचे भाग्यही चालते, जो थांबतो तो संपतो. धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे. या उक्तींद्वारे हेच सांगितले आहे की माणसाने सतत प्रयत्न करीत राहिले पाहिजे. अपयशाने खचून न जाता पुढे पुढे जात राहिले पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हा उतारा वाचून घेतलेला आहे. आता या उतार्यावरील आपण प्रश्न बघणार आहोत. तर बघा विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न आहे, एडिसन अपयश आल्यानंतर टिंब टिंब टिंब. बघा, आता जे आल्यानंतर या शब्दानंतर जे टिंबटिंब दिलेले आहे तेथे आपल्याला काय लिहायचे आहे ते आपण बघणार आहोत. बघा, या प्रश्नानंतर 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 थकून जायचा, पर्याय क्रमांक 2 आराम करायचा, पर्याय क्रमांक 3 पुन्हा नव्या जोमाने प्रयत्न करायचा आणि पर्याय क्रमांक 4 अपयशाने खचून जायचा. तर विद्यार्थ्यांनो, या चारही पर्यायामधून जो पर्याय हा अचूक असेल तो पर्याय आपल्याला येथे लिहायचा आहे. तर या चारही पर्यायांपैकी 3 नंबरचा पर्याय हा अगदी बरोबर आहे. पुन्हा नव्या जोमाने प्रयत्न करायचा. बघा, एडिसन अपयश आल्यानंतर पुन्हा नव्या जोमाने प्रयत्न करायचा. आता हे जे 3 क्रमांकाचे उत्तर आहे ते आपल्या उतार्यामध्येच आहे आणि उतार्यामधूनच आपल्याला शोधून हे उत्तर लिहायचे आहे. तर बघा, प्रत्येक अपयशानंतर तो नव्या जोमाने प्रयोग करीत असे. बघा, आपण उतार्यामध्ये कशा प्रकारे उत्तर शोधले हे तुम्हाला आता कळालेच असेल. तर अशाच प्रकारे आपल्याला पुढील 2 प्रश्नांची उत्तरे शोधायची आहे. आता बघा, प्रश्न क्रमांक 2, एडिसनचा सर्वात महत्त्वाचा गुण कोणता? पर्याय क्रमांक 1 तीव्र इच्छाशक्ती, 2 आरामदायी वृत्ती, 3 श्रद्धा व ईश्वरभक्ती, 4 ताकद व सामर्थ्य. तर या प्रश्नाचे उत्तर तीव्र इच्छाशक्ती हे आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला समजले असेल की एडिसनचा सर्वात महत्त्वाचा गुण कोणता, तर तीव्र इच्छाशक्ती. आपण सर्वांना परीक्षेमध्ये जे वर्तुळ असतात उत्तरपत्रिकेमध्ये ते रंगवायचे आहेत. आता मी तुम्हाला येथे प्रश्नांचे कोणते उत्तर अचूक आहे ते सांगत आहे, परंतु तुम्ही लक्षपूर्वक ते वर्तुळ रंगवायचे आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, वरील उतार्यास पुढीलपैकी योग्य शीर्षक कोणते?
तर विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे याचे उत्तर आपल्याला अचूक निवडायचे आहे. त्यासाठी 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1, वाचाल तर वाचाल. पर्याय क्रमांक 2, जनसेवा हीच ईश्वर सेवा. पर्याय क्रमांक 3, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. आणि लास्ट पर्याय हा पर्याय क्रमांक 4, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. आता बघा विद्यार्थ्यांनो, हे चारही पर्याय आपणाला बरोबरच वाटतात. प्रत्येकाचं उत्तर हे वेगवेगळं असू शकतं, परंतु आपण घाई न करता उतारा एकदा पुन्हा वाचून घ्यावा. उतारा हा अतिदक्षतेने वाचून घ्यावा आणि या चार पर्यायांपैकी जो योग्य पर्याय असेल तोच आपण अचूक निवडावा. याचे उत्तर कृपया तुम्ही व्हिडिओ पॉज करून कमेंट्समध्ये मला सांगा की वरील उतार्यास पुढीलपैकी योग्य शीर्षक कोणते. या चार पर्यायांपैकी तुम्हाला कोणता पर्याय हा योग्य वाटतो ते मला तुम्ही आता सांगा. संपूर्ण उतारा एकदा डोळ्यासमोर आणा व त्याचे चिंतन करून योग्य पर्याय निवडा. तर आता प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहिलेच असेल असे मी गृहीत धरते. प्रश्न क्रमांक 3 या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे चार पर्यायांपैकी पर्याय क्रमांक चौथा. बघा, पर्याय क्रमांक 4, इच्छा असेल तर मार्ग दिसेल, हा पर्याय आपल्या उतार्यास योग्य शीर्षक म्हणून शोभतो. तर आपण सर्वांना आज उतारा समजला असे मला निश्चित खात्री आहे. मी आता जे उत्तर सांगत आहे ते तुम्ही कमेंट्स केलेल्या बॉक्समध्ये मिळते जुळते आहे का बघा. तुम्ही कमेंट्स केलेले उत्तर जे आहे ते त्या उत्तराशी मिळते जुळते आहे का बघा. आणि जर उत्तर ते नसेल तरी पण निराश होऊ नका, त्याचा पुन्हा सराव करा.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण अशाच पद्धतीचा सराव करत राहा. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपण कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा, जेणेकरून मला आणखी माहिती मिळेल आणि पुढील व्हिडिओ बनवण्यास मदत होईल.